नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला परफेक्ट असं कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग जे आहे ते कसं करायचं आहे हे सांगणार आहे. अठ्ठावीस साईज आहे, लहान साईज आहे. पहा, लहान साईजमध्ये कशा पद्धतीने तुम्ही शोल्डर मुंडा घ्यायचा आहे हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर असं सांगेन. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला घ्यायची आहे ब्लाऊजची उंची. अठ्ठावीस साईज आहे पहा, तर आपल्याला या इथे उंची मी साडेबारा इंच घेणार आहे. त्यामध्ये मी एक इंच प्लस करून साडेतेरा इंचावरती ब्लाऊजची उंची घेणार आहे. तर तुमची जी काही उंची असेल त्यामध्ये तुम्ही त्यामध्ये तुम्ही एक इंच प्लस करा. तर साडेतेरा इंचावर मी उंचीचा आधी मार्किंग करून घेते. इथे पहा, अजून एकदा असंच मी साडेतेरा इंचावरती मार्किंग करून घेते आणि एक लाईन ओढून घेते या पद्धतीने. लाईन ओढून घेतली पहा इथे. आता शोल्डर घ्यायचं आहे अठ्ठावीस साईज, तर एकदम लहान साईज आहे म्हणून इथे आपण शोल्डर घेणार आहे साडेचार इंच, फक्त साडेचार इंच इथे शोल्डर घ्यायचं आहे. पहा, साडेचार इंचावरती एक पॉईंट दिला, अजून एकदा असंच साडेचार इंचावरती मी पॉईंट दिला. तर इथून आपण मुंडा घेऊ पाच इंच, साडेचार शोल्डर आणि मुंडा घेतला मी पाच. तर असाच एक पॉईंट देऊन घेतल्यानंतर मुंड्याचा आपण एक लाईन ओढून घ्यायची. पहा, हा भाग आणि हा भाग जो आहे तो आपला समसमान आला पाहिजे. इथे पाच इंच. जर पहा तुमची मुंड्याची लाईन तिरकी जात असेल तर काय करायचंय, अजून एकदा अशी पाच इंचावरती एक पॉईंट देऊन घ्या आणि एक लाईन ओढा, म्हणजे ही जी लाईन आहे तुमची ती तिरकी जाणार नाही. अठ्ठावीस साईज आहे, त्याचा चौथा भाग किती होतो, सात, सात चौक अठ्ठावीस, तर सात हा आपला चौथा भाग आलेला आहे. इथून आपण पहा, इथून आपण सात इंचावरती मार्किंग करून घेऊ, सात, आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन. इथे कंबर चोवीस इंच आहे पहा, चोवीस, तर याचा चौथा भाग होतो सहा, त्यामध्ये एक इंच आपण टक्ससाठी घेत आहोत, म्हणजे टोटल किती झालं सात इंच. तर इथून असं सात इंचावरती मार्किंग केलं. आता पहा, कंबर इथं चोवीस आहे म्हणून हे जे मार्किंग आहे आपलं, म्हणजे छातीचं मेजरमेंट आणि हे कमरेचं, हे आपलं बरोबर समोरासमोर आलेलं आहे, म्हणजे हे कमी भरलेलं नाही, जेवढं छातीचं माप आहे तेवढंच आपलं कमरेचं भरलेलं आहे. टक्सचं मार्जिन मिक्स करून भरलेलं आहे पहा, हे असं जोडून घेतलं.
आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन आणि आपण हे जोडून घेऊया. इथे या पद्धतीने सव्वा इंचावरती हा पॉइंट द्यायचा पाठीमागच्या मुंड्याचा. इथे अर्धा इंच घ्यायचं आणि इथेही अर्धा इंच डाऊन करायचं. आता इथे पहा, ही मुंड्याची उंची जी पाच आहे त्याचा मी इथं सेंटर केला. थोडंसं नीट पहा, सरळ यायचं. जसं आपण सर्व साईजमध्ये सरळ येतो तर सर्व साईजमध्ये आपण मोठी साईज असल्यामुळे मुंडा आपला असा मोठा असतो, त्यामुळे हे जे अंतर आहे ते आपण पाऊण इंच घेतो. परंतु यामध्ये तुम्ही अर्धा इंच असा सरळ या आणि पहा हा, हा जो पॉइंट आहे तो असा जोडत पहा हा मुंडा आपल्याला ड्रॉ करायचा आहे. तर हा झाला आपला पाठीमागचा मुंडा. पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी इथून मी पाव इंच घेतलं पहा आणि एक लाईन अशी ओढली आणि पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे आपल्याला पाऊण इंचावरती. इथून मी घेतलं पाऊण इंच. हा जो सेंटर आहे त्या सेंटर पासूनच आपल्याला पहा आकार असा द्यायचा आहे. जसं इथे आपण सरळ आलो तसंच इथे असं सरळ येत परत आपल्याला हा आकार जो आहे तो असा फिरवायचा आहे पहा या पद्धतीने. तर हा झाला आपला पुढचा आणि पाठीमागचा मुंडा. गळ्याची रुंदी किती घ्यायची? फक्त पावणे दोन इंच. इथे मी गळ्याची रुंदी जी आहे ती घेणार आहे पहा, फक्त पावणे दोन इंच, याच्यापेक्षा जास्त घेऊ नका. बत्तीस आपण चौतीस मध्ये दोन इंच घेतो, परंतु ही साईज लहान आहे तर पावणे दोन इंचच गळ्याची रुंदी जी आहे ती घ्यायची आहे. पुढचा गळा पाच आहे तर मी साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि इथून घेतलेलं आहे मी अडीच इंच आणि एक बॉक्स तयार करून घेऊया इथे या पद्धतीने. आणि हा आकार दिला गळ्याला. शोल्डर इथं मी गळ्याकडं डाऊन करणार आहे पहा या पद्धतीने. क्रॉस पट्टीचं मार्किंग करून घेऊ आपण. पहा उंची कमी आहे ब्लाऊजची तर आपण इथं फक्त सव्वा दोन इंच क्रॉस पट्टीचं मार्किंग घेत आहोत. थोडीशी मी इथं छोटी अशी क्रॉस पट्टी काढणार आहे, म्हणजे फक्त पाव इंचाचाच फरक येतोय क्रॉस पट्टीमध्ये पहा, जास्त नाही येते. तर सव्वा दोन सव्वा दोन इंचावरती क्रॉस पट्टी घेतली. तर पहा जर तुमचं शोल्डर पुढे येत असेल त्यावेळेस सुद्धा तुम्ही काय करायचे, जे शो क्रॉस पट्टी आहे ती कमी काढायची आहे. पाऊण इंचावरती इथं मी क्रॉस पट्टीला आकार देण्यासाठी पॉईंट दिला.
आणि या पद्धतीने क्रॉसपट्टीला आकार दिला. इथं मी कटोरी घेते साडेचार इंच. पहा इथे असं साडेचार इंचावरती मी मार्किंग करून घेते. इथे चार इंचाची कटोरी घेतली तरी सुद्धा चालेल. खूप कमी असं मेजरमेंट आहे. फोर टक्स ब्लाऊज जरी तुम्ही या साईजमध्ये कटिंग केला तरी चालेल, पण ज्यांना कटोरी ब्लाऊज आवडतं त्यांच्यासाठी पहा हा खास व्हिडिओ आहे. इथे मी साडेचार साडेचार इंचावरती मार्किंग करून घेतलं. कटोरी किती आहे? साडेचार इंच. इथे एक इंचावरती असा मी एक पॉईंट घेतला आणि पहा एक तिरकी लाईन ओढून घेतली आणि हा असा फक्त इथून असा आकार फिरवायचा. पहा आपोआप मूळ कटोरी जी आहे ती तयार होते आणि मूळ कटोरीचे आकार सुद्धा एकदम परफेक्ट येतात. आणि पहा ज्यांना ज्यांना इथं साईड पार्टचं जे अंतर आहे ते कमी राहतं त्यांच्यासाठी सुद्धा ही ट्रिक आहे कटोरीला आकार देण्याची. हे अंतर जे आहे ते सुद्धा भरपूर असं शिल्लक राहतं. तर एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथं अठ्ठावीस साईजचा डायग्राम जो आहे तो समजावून सांगितलेला आहे. तर पहा आता आपण ही जी कटोरी आहे ती कशी वाढवायची हे पाहूया. मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी आपण तयार करूया. पहा इथे साईड पार्ट जोडण्यासाठी आपल्याला अर्धा इंच हवं आहे म्हणून मी इथं अर्धा इंच वाढवलं. हुक आहे पट्टीच्या साईडला फक्त पाव इंच वाढवणार आहे. आणि इकडे कटोरी अठ्ठावीस साईज आहे तर इथं मी सव्वा इंच घेते. पहा फक्त सव्वा इंच, इकडूनही सव्वा इंच, एक इंचाने वाढवलं तरी सुद्धा चालेल. हे जोडून घेते मी. जोडल्यानंतर हा पार्ट किती येतोय पहा पावणे पाच, तर इथून सुद्धा हा पार्ट पावणे पाच हवा आहे, तर बरोबर पावणे पाच आलाय. तर मी इथे मार्किंग करून घेतलं आणि इथे हा आकार या पद्धतीने दिला. आता हे जे काही वाढवलेलं आहे त्याचा असा सेंटर करायचा. पहा इथं सेंटर आला आणि इथून सुद्धा मी असं सव्वा इंच घेणार आहे. इथे सव्वा इंच, इथे सव्वा इंच आणि इथेही सव्वा इंच, अर्धा इंच इथं वरती जाणार आहे. हे असं जोडायचं. एकदम परफेक्ट असा हा आपला ब्लाऊज आहे तो तयार होतो. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा. पहा परफेक्ट असा ब्लाऊज तयार होतो. इकडे आणि इकडे आपलं हे शिलाई मार्जिन, इकडे हुकाय पट्टी जोडली जाणार, इकडे साईड पार्ट जोडला जाणार.
साडेचार इंचाची कटोरी आहे तर त्याचा निम्मा किती होतो? सव्वा दोन. इकडून ही असं सव्वा दोन इंचावरती मी मार्किंग करून घेतलं आणि अडीच इंच ते सव्वा इंच सव्वा दोन इंच टक्स घ्या. मी अडीच इंच घेतला इथं आणि पहा थोडासा असं कर्व करत आपल्याला हा टक्स जो आहे तो द्यायचा आहे. इथे या पद्धतीने पहा मी अठ्ठावीस साईजचा कटोरी ब्लाऊजचा डायग्राम जो आहे तो मी तुम्हाला समजावून सांगितलेला आहे. बाही कटिंग जसं मी मुंडा घेरानुसार बाहीचं कटिंग दाखवते त्या पद्धतीने तुम्ही बाही मोजा आणि एकदम परफेक्ट असं बाहीचं कटिंगसुद्धा करा. जर तुमची बाही चुकली तर पहा मुंड्यामध्ये सुद्धा घोळ येतो, त्यासाठी बाहीला सुद्धा एकदम परफेक्ट आकार देणं गरजेचं आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.